नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षर मनोरा पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण संख्या मनोरा पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण इथे प- आपला पहिला क्वेश्चन पाहू. इथे बघा, नऊ आणि सतरा आणि पंधरा आणि वीस अशी एक जोडी दिली आहे आणि एक आणि दहा आणि इथे प्रश्नचिन्हाच्या जागी आपण कोणते अंक येणार हे पाहणार आहोत. नऊ आणि सतरा आणि पंधरा आणि वीस, पंधरा वीस. हे बघा, एकाच नंतर मग एक आणि दहा, मग इथे येताना चौदा आणि आठ अशा प्रकारे येणार. म्हणजे एक आणि दहा म्हणजे इथून येणार आठ आणि, थांबा एक मिनिट, नऊ आणि सतरा, पंधरा आणि वीस, हो बरोबर, एक आणि दहा आणि आठ आणि चौदा अशा प्रकारे येणार. म्हणजे आपला इथे तिसरा पर्याय आठ आणि चौदा. बघा इथे सोळा अठरा तीन आणि अठ्ठावीस तीस आणि इथे क्वेश्चन मार्कच्या जागी कोणता अंक येणार. मग इथे बघा सोळा अठरा, सोळा अठरा आणि तीन, मग अठ्ठावीस तीस, अठ्ठावीस तीस. हे बघा सोळा आणि अठरा, त्यांनी अठरा अठ्ठावीस आणि तीस दिलं आहे आणि तीन म्हणजे हे येताना इथे एकोणीस येणार. एवढे सोपे सोपे क्वेश्चन्स आहेत. आता आपण तिसरा क्वेश्चन सॉल्व करूया. इथे बघा बावीस बारा चौदा, बावीस बारा चौदा आणि याच्या जोडीला तीस चोवीस एकोणीस, तीस चोवीस एकोणीस आणि इथे आपल्याला दिलाय बघा इथे क्वेश्चन मार्क आणि इथे पंचवीस अठरा बावीस, पंचवीस अठरा सॉरी पंचवीस अठरा बारा, पंचवीस अठरा बारा. मग इथे तुम्ही बघा हे तीस तेरा आणि चौदा मध्ये येत आहे ते बघा. मग हे पंचवीस पण वीस आणि एकोणीसच्या पण इथे जर वीस आणि एकोणीसच्या मध्ये घेतले तर हे इथे जाणार वीस एकोणीस अठरा आणि इथे हे दोनच राहतील, मग एवढं हे अंतर येणार नाही. पण इथे बघा तुम्ही हे तीस सॉरी हे पंचवीस, इथे सहा आणि पाच आणि हे चार आणि नंतर मग हे इथे सोळा, मग एकसारखं कॉम्बिनेशन येतं आहे, म्हणजे या लाईनला पण बरोबर आणि हे अशा प्रकारे येणार. मग हे पंचवीस याला पण एकत्र आणि हे एक समान येते. जर आपण हे वीस आता हे पंचवीस इथे असं घेतलं असतं तर हे येणार नाही, चुकतंय. त्यामुळे हे येताना मग अशा प्रकारे बघा इथे ऑप्शन तुम्ही बघू शकता सोळा चार सोळा चार सहा, इथे पहिला ऑप्शन आपला इथे बरोबर आहे सोळा चार सहा. आता आपण चौथा क्वेश्चन सॉल्व करूया. इथे बघा दोन तेवीस आणि पाच, दोन तेवीस दोन तेवीस आणि पाच आणि इथे क्वेश्चन मार्क दिला आहे. त्याच्यानंतर नऊ सत्तावीस बारा, नऊ सत्तावीस आणि बारा आणि इथे एकोणीस पंचवीस वीस, एकोणीस पंचवीस वीस, नऊ सत्तावीस बारा एकोणीस पंचवीस वीस, म्हणजे इथे संपल्यावर मग इथे येतं हे एकोणीस याच्यावरती असल्यामुळे आपण पण मग इथे घेताना दोन तेवीस पाच आहेत, मग आपण घेताना पण इथे तेरा वीस चौदा अशा प्रकारे घेणार.
तेरा वीस चौदा. बघा इथे तुम्ही बघू शकता आपली दुसरी जोडी तेरा वीस चौदा. अशा प्रकारे असं उत्तर येणार. अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. मी प्रॅक्टिससाठी म्हणून तुम्हाला काही क्वेश्चन देते, ते तुम्ही सॉल्व करा. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.